बिरसा मुंडा चौकाच्या सुशोभीकरणाला सुरुवात. क्रांतीवीर बिरसा स्मारक बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम. शहादा येथील क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था, शहादा यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी, शहादा, तळोदा मतदारसंघ यांच्या सहकार्याने बिरसा मुंडा चौकाच्या भव्यदिव्य सुशोभीकरणाच्या कामाला आज शुभारंभ झाला. संस्थापक अध्यक्ष सुनील सुळे यांच्या हस्ते कामाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे सचिव मनोहर पावरा, ॲडव्होकेट चंपालाल भंडारी, संस्थेचे संचालक व उपसरपंच सचिन पावरा, इंजिनियर महेश रावताळे, जगन ठाकरे, इंजिनियर मनोज खर्डे, आदिवासी टायगर सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र ठाकरे, जय आदिवासी युवा ब्रिगेड शहादा तालुका अध्यक्ष सुनील माळी, वीर खाजा नाईक युवा सेना अध्यक्ष व सरपंच दीपक ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते संतोष पराडके, भिलसेवा विकास मंच तालुका अध्यक्ष राजू सोनवणे, सरपंच जाम सुभाष वाघ, उपसरपंच शहाणा नरेंद्र भंडारी, सरपंच वाघर्डे प्राध्यापक सखाराम मोते, सरपंच वडगाव दिनेश पावरा, सरपंच जादसैली संजय पाडवी, कॉंगलर पावरा, बल्लू पावरा, सहाय्यक कृषी अधिकारी संतोष वळवी, ॲडव्होकेट रोननी भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते. सामाजिक जाणीवेतून दिली उदार मदत. सुशोभीकरणासाठी समाजातील अनेकांनी उदार मदत जाहीर केली. त्यात इंजिनियर मनोज खर्डे यांच्याकडून रुपये पंचवीस हजार तसेच पाच क्विंटल लोखंड, तसेच वाघरड्याचे प्राध्यापक सखाराम मोते यांच्याकडून रुपये अकरा हजार, सामाजिक कार्यकर्ते संतोष पराडके यांच्याकडून रुपये अकरा हजार. या आर्थिक मदतीमुळे क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचा इतिहास, आदर्श आणि प्रेरणा भावी युवा पिढीपर्यंत पोहोचण्यास मोठी मदत होणार आहे.
खरं तर म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका हा एक चळवळीचा तालुका म्हणून म्हणून ओळख आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून शहादा तालुक्यात एकही आदिवासी क्रांतिकारकाचा कुठेही पुतळा किंवा स्मारक नाहीये. बिरसा मुंडा समितीने जो पाऊल उचललेला आहे.
मी सुनील सुळे, संस्थापक अध्यक्ष, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था, शहादा. मित्र हो, दोन तीन वर्षापूर्वी आम्ही इथं शहाद्यातील कर्मचारी मित्र आणि काही सामाजिक संघटनेचे मित्र मिळून एक आपण इथं बिरसा मुंडा चौक व्हायला पाहिजे आणि इथं बिरसा मुंडा चौक होऊन आपल्याला इथं एक शहादामध्ये एक भगवान बिरसा मुंडा यांचे एक चांगलं स्मारक आणि चौक सुशोभीकरण व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण माननीय आमदार रा राजेश पाडवी साहेब यांना पाठपुरावा करून आपण त्यांचा सतत संपर्क साधून आपण आज आपण जे बिरसा मुंडा स्मारक चौकचं सुशोभीकरण आणि स्मारकाचं जे आपण पूजन केलेले आहे, त्यासाठी आपल्याला राजेश पाडवी यांचा खूप मोठा सहकार्य लाभलेला आहे. तरी आज खूप वर्षापासून आपल्याला आपल्या नंदुरबार जिल्ह्यात प्रथमच अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर एक भव्य दिव्य असं बिरसा मुंडा स्मारक सुशोभीकरण होईल आणि जिल्ह्यातील आणि तालुक्यातील परिसरातील सर्व आदिवासी बांधवांना त्याच ठिकाणी येण्याचं, बसण्याचं आणि तो एक त्याचा बिरसा मुंडा यांचा इतिहास आणि त्यांचे जे प्रेरणास्थान आज सर्व समाजाला लाभेल. आणि त्यामुळे आज आम्ही इथे जमलेल्या सर्वांना एक आनंद होते की काही वर्षापासून एक जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये आणि एक शहादा शहादा तालुका हा एक चळवळीचा तालुका म्हणून म्हटला जातो, परंतु खूप प्रतीक्षेनंतर आज आज आमची आदिवासी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आज आम्ही इथं बिरसा मुंडा चौक सुशोभीकरणाचं कामाचं छोटाखानी एक भूमिपूजन कार्यक्रम सुरू केलेला आहे. आपल्याला बिरसा मुंडा चौक सुशोभीकरण आणि बिरसा मुंडा स्मारक समिती याला आर्थिक सहयोग म्हणून आज आपल्याला इंजिनियर महेंद्र खर्डे यांनी पंचवीस हजार रुपयाचं वस्तू स्वरूपात चार क्विंटल लोखंड आणून दिलेले आहे. आणि त्यानंतर आता परत आपले वाघाडा वाघाडा गावाचे सरपंच प्राध्यापक सखाराम मोते सर हे सुद्धा आपल्याला बिरसा मुंडा स्मारक सुशोभीकरण कार्यक्रमास अकरा हजार एक रुपया देणगी स्वरूपात दिले, त्याबद्दल मी प्राध्यापक सखाराम मोते सर व इंजिनियर मनोज खर्डे यांचं दोघांचं आभार मानतो आणि इतरही सर्व समाज बांधवातील अधिकारी, कर्मचारी, पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो, आपणही आपले आर्थिक वस्तू स्वरूपात रोख असे देणगी स्वरूपात आम्हाला बिरसा मुंडा चौक सुशोभीकरण आणि स्मारकासाठी निधी द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.